Mack Vlogs सगळ्या व्ह्युअर्सना पण दिसेल.
आणि लवकरच तुझी लग्नाची तारीख पण सांग की आपल्याला.
चुप रे, चल लग्नाचा आला लग्नावर. माझ्या लग्नाची तारीख फिक्स झालेली आहे 42 42 तारखेला लग्न.
42. Yes, congratulation, bad Friday. बरं आहे, म्हणजे वैकुंठाला बी एकसाथ जा.
नाही नाही, मी यांच्याकडे.
हा, हे ब्लाउजेस आहेत सर्व डिझायनिंग पेस्ट ब्लाउजेस बघायला भेटतात आहे इथं पण, या साईडला पण, इकडे पण ब्लाउजेस आहेत सर्व.
पेस्टल कलर जाणार.
एकूण एक ब्लाऊज बघायला भेटतात आहे बघा. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चाललोय आपण शॉपच्या ओपनिंगला, म्हणजे सोनलताईचा जो Hritvi कलेक्शन आहे त्याचा शॉपचा ओपनिंगला चालू आहे आपल्या कल्याणमध्ये. शॉप नंबर 2 म्हणजे शाखा नंबर 2 ओपन होते आहे. त्याच्या पहिले आपण आलो फुल मार्केटमध्ये आपल्या सोनूकडे, जो फुल मार्केटमध्ये सध्या ना फुल मार्केट का आलो ना तुम्हाला सांगतो मी. तुम्ही जर कल्याणच्या फुल मार्केटमध्ये येत असाल ना तर हा मॉलच्या समोरचा गेट बंद आहे भाई. आणि ना तिकडून पूर्ण मागून ते फोर्टीसची इथून एंट्री आहे. एकदम डेंजर एंट्री होती, मला फिरून फिरून यावं लागला. इथून जरा मस्त मस्त दिसतात ते फुलं, ते जरा घेतो ताईला. विक्रांतचा फोन आलेला, विक्रांत बोलला की घे, घेऊन ठेव. सो जरा घेतो आणि घेतल्याच्या नंतर थांबा मी तुम्हाला दाखवतो. एक नंबर दिसतात ते मस्त आहे. आणि इकडे ना गाड्यांची पण कामं होतात. हे बघा गाड्या आहे ना गाड्या, हे बघा इकडे साई फ्लॉवर्सवरती नंबर दिलेला आहे. तुम्हाला इथे जर लग्नाच्या गाड्या सजवायच्या असतील सो इकडं हा सोनूचा नंबर आहे त्या साईडला, तिकडे पण आहे, खाली पण नंबर दिलेला आहे. तर कुठल्या पण नंबरवरती फोन केला ना तर गाड्या वगैरे म्हणजे घरातले पण सर्व दारशा बिरशे सर्व सजवतात. तर आता ह्याच्यामधून कुठला तरी घेतो, मला हा पिंक किंवा ग्रीनमधून कुठला तरी एक घेतो, येल्लोमधून किंवा ग्रीनमधून, त्याच्यामधून कुठला तरी एक घेऊया आणि मग निघतो. भाईची वाट बघतो मी, अर्धा पाऊन झाला. मला बोलतो आता निघतोय, घरातून निघतोय, मानकोलीला पोहोचलो, ब्रिजवर पोहोचलो, आता बोलतो दुर्गाडी जवळ ये. बरं ठीक आहे चला इथून घेतो, निघतो आणि बघूया कोण कोण येणार आहे. आणि मी झालोय लेट नेहमीप्रमाणे. चला मंडळी, बरेच दिवसांनी विक्रांत भेटलेला आहे आणि काय तब्येत डाऊन डाऊन वाटते जरा.
नाही, डायटिंग बघ.
नसरे सही आहे. आणि डोळे वगैरे जर झाले स्वच्छ नाही तर ब्लॅक ब्लॅक बरेच दिवस दिसतात, पण आता काय नाही, जागरण कमी झालं वाटतं, झोपाचा दुसरा काय.
खावाचा पिवाचा झोपाचा.
आणि इथं आहे आक्का साहेब इन the house. Congratulation, तुम्हाला ठाण्यात ते काय पुरस्कार भेटला, त्याचा मला नाव नाही आठवते, पण पुरस्कार भेटला त्याबद्दल खूप.
हो हो, हो. निर्धार.
कलाभूषण पुरस्कार.
कलाभूषण पुरस्कार. आणि तुमचा पाय कसा आहे
काय तुला खाली उतरल्यावर दाखवते, चल.
दाखवतोय. आणि मी सांगला ना, ऍक्च्युली मी फोन केलेला अक्का साहेबाला आणि मी काय बोललो माहिती का, ते पाय कुठले तरी भटजी जवळ म्हणजे कुठले तरी ने ना तिथे काय असतं ना ते काय बोलतात ते पूजा घालायची असते ना काय,
एकदम प्लेन. ने ना तिथं जाऊन जाऊन तुझ्या घाल बोलते हा.
विधी यज्ञ.
हा विधी ती करून घे यज्ञ, कारण की ते नुसता फक्त पायात लागतात ना मम्मी, बरोबर ना?
हो, त्यांनी माझा वर्ष घालवलं बोल.
हा, नुसता काही झाला का पायात.
पायावर.
ठीक आहे, तो आपण इकडेच आहे ना कुठेतरी, लेफ्टला आहे का?
हो, इथं इथं.
लेफ्टला की राईटला माहित नाही.
मला लोकेशन राईटला दाखवत होती. चला मंडळी, पोहोचलो. इथं बरीचशी गँग आहे या साईडला. असे यांचा ग्रुप होता, हे लोक जे ट्रिप वरती गेलेले. विक्रांत, तुझी ट्रिप गँग आहे का? तुम्ही फिरायला गेलेले?
हो, आमची चारधामची गँग आहे.
अच्छा, बरं आहे. म्हणजे वैकुंठाला बी एकसाथ जा.
हा. नाही नाही, कुठे चालले आपण? जगन्नाथपुरीला.
हा, मग तो पण चार धाम पैकी एकच आहे. तो खरोखर चार धाम आहे.
हा,
तुम्ही जे गेलते ना ते उत्तराखंडचा चार धाम होता, पण आता जो चाललेत ना तो चार, म्हणजे चार धाम आहे, तिसरा धाम तो आहे.
तू पण आमच्या सोबत यावं अशी आमची इच्छा.
तिसरा धाम. तारीख काय? 21 डिसेंबर. बरं, म्हणजे नवीन वर्षाला तिकडं. नक्कीच जरा दुकानात भेट देतो पहिला.
नवीन ट्रिप ऑर्गनायझर आहेत.
हा चालेल, पहिला दुकानात जाऊन भेट घेतो. 7चा टायमिंग होता तर 9 वाजत आले. <laughs> चला, या साईडला शॉप आहे. हे बघा इकडं Hritvi clothes पाहू शकता तुम्ही. आणि आतमध्ये मला इथूनच दिसतात आहे साड्या वगैरे, गाऊन वगैरे सर्व दिसतात आहे. जाऊया आतमध्ये जाऊया. हे बघ Hritvi clothes. Tailor काय बोलतोय? डिझायनर बोल, designer designer designer.
नाही, tailor Designer असं आपण टेलरला नाव दिलेलं आहे.
टेलरला नाव दिलेलं आहे.
Throw away your worries and make room for flowers and roses. Oh my God.
हा, केदारनाथला नव्हतो गेलो.
एक तरी कपडा शिवून द्या याच्या मी भेट दिल्या.
<laughs> हो, त्यात पण स्वार्थ आहे, त्यात पण स्वार्थ आहे.
तुझा पण काहीतरी स्वार्थ असेल मग.
हा, आणि अजून
चला शॉप मध्ये आलोय आणि आल्याच्या नंतर भाई शॉप मध्ये नवीन नवीन बघायला भेटतात ब्लाउजेस. ते जाऊ देते ना
आणि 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 आपल्या सोबत शॉपची ओनर पण आहे रित्वी. रित्वी, हाय, कॉंग्रॅच्युलेशन.
का ऋत्वी?
Thank you. आणि तुझी जी हेल्पर आहे, असिस्टंट, तिला पण कॉंग्रॅच्युलेशन.
<laughs> सही आहे, सही आहे.
<laughs>
हे घ्या. चला, फुलं आणलेली आपण. फुलं बोलणार.
एका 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 फुलसाठी फुल आणलंय.
हा सही आहे.
FOO फुलसाठी FOO फुल,
<laughs> कुछ भी था.
बेस्ट फुल.
हे काय बोलला काय समजला नाही.
फुल समजलं तुला?
फुल समजला पण ते मधला.
त्या फुलासारख्या ताईला असं म्हणतो आम्ही, फ्लॉवर वाल्या ताईसाठी असा.
कॉंग्रॅच्युलेशन ताई. शाखा क्रमांक 2 आणि असेच आपल्या खूप साऱ्या शाखा ओपन होते ना मम्मी. मस्त.
आणि
आणि डिझायनर, ओय डिझायनर आहे तर म्हणून बघ ना, कळतं परफेक्ट शिवलंय का.
अरे
आवडला मला, मी लांबून बघतोय. बरं ठीक आहे.
ए तो रेडीमेड घेतलाय.
नाही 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 नाही, रेडीमेड नाही,
<laughs>
अरे त्यासाठी तिथून पेढे घेत होतो, पण एवढी ट्रॉफिक होती तर उतरायला जागा नव्हती.
पेड आहे हे जे. किती खायचं तुला पेड?
अरे तिला आपण गोर करायसाठी.
नाही नाही, मस्त.
नाही नाही.
पण मला आवडलाय तू जे काय शिवलायस ना ते मला असं वाटतं एकदा यूज होईल कुठल्या तरी मॉडेल वरती. <laughs> नाही खरोखर खूप भारी आहे. ताईला भेटूया, थोडस जरा दुकान पण आपण दाखवूया.
अगं बाई, अगं बाई. अरे मम्मी. दे, दे.
ए परत.
आई, परत बोलते.
चला, मस्त मस्त
यो
हा
ब्लाऊज आहे तिथं, खूप भारी भारी आहेत एकदम. आणि ताई, त्या शॉपमध्ये मी तर नेहमी येतो, पण या शॉपमध्ये मला कलेक्शन पण नवीन बघायला भेटतात आहे. म्हणजे तुझा असं होतं का शॉप टाकला म्हणून कलेक्शन पण सर्व नवीन?
नाही, आता बऱ्याच जणांच्या रिक्वायरमेंट होत्या की ताई पेस्टल शेडमध्ये आण, वेस्टर्न आण, थोडासा वेगवेगळा आण कलेक्शन.
वेस्टर्न म्हणजे तू जो आउटफिट वेअर केला ते वेस्टर्न मध्येच येतं ना. पण मला हे बघ, तुझा घरी नजर लाव, माझी नजर लागेल तुला. खरोखर छान. विक्रांत, ताई किती छान दिसते का नाही?
नेलाट बघ ना.
नेला भाई, बादशाह काम.
मॅचिंग मॅचिंग.
ठीक आहे भाई, लेडीजचं काय बोलू नाही शकत, त्यांचं तर कामच भारी असतं. आणि नंबर वगैरे ते सर्व डिस्क्रिप्शनला दिलेलं आहे ताईला. ताई, जरा ते इकडं ते काय आहे बघ, ते जरा सांग जरा आम्हाला काय. मला दिसायला खूप भारी वाटलं, ते काय होतं काय ते?
माझ्या
ते आपल्याला ते श्रग सारखं आहे, ते आपण तुम्ही नॉर्मली जरी साडी, हा जर तुमची नॉर्मल साडी असेल तर तुम्ही त्याच्यावर ते वेअर करू शकता.
असं हा श्रग्स असं ते याच्यावर
ओके, मग ते हेवी वगैरे वाटतं का एकदम तो?
हो.
नाही, पण ते करू शकतो मम्मी, तू पण करू शकतो.
पाठीमागे का समोरून
पण दागिने घालायची गरज नाही.
दागिने घालायला करत नाही. आणि कारण की तिकडे
जा तो मी दाखवतो, घालून बघ, दाखवतो तुला.
तुला मला काय नाही प्रॉब्लेम, मी तुला घालू शकतो.
तू घाल ना, म्हणजे दाखव तुझ्या Mack Vlogs सगळ्या व्ह्युअर्सना पण दिसेल.
<laughs> आणि लवकरच तुझी लग्नाची तारीख पण सांग की आपल्याला.
चुप रे, चल लग्नाचा आला लग्नावर. माझ्या लग्नाची तारीख फिक्स झालेली आहे 42 42 तारखेला लग्न.
42. यस, कॉंग्रॅच्युलेशन.
40 तारीख काला बुधवार.
काँग्रेसच्या हा 42 तारीख.
काळा बुधवार, यस, Bad Friday. <laughs> आणि मस्त
आग लागते याची.
नाही, मस्त मस्त आहेत. आणि मी तुम्हाला दाखवतोय बघा या साईडला ह्याला ताई, याला काय बोलतात, पिस्टल मध्ये का? हा, हे ब्लाउजेस आहेत सर्व डिझायनिंग पेस्टल.
पेस्टल कलरचं नाव आहे.
मला तेवढा माहिती नाही ना रे त्याच्यामुळं, पण खरोखर खूप भारी भारी आहे तिकडे.
डॉक्टर घेऊन
बघ या साईडला पण आहेत, इकडं पण आहे, तुम्हाला ब्लाउजेस बघायला भेटतात इथं पण, या साईडला पण, इकडे पण ब्लाउजेस आहेत सर्व.
इकडे बस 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 बस.
एकूण एक ब्लाऊज बघायला भेटतात आहे बघा. इथे या झालर बी टांगलेली आहे. हे हिला काय बोलतात, झालर ना? हे बघा लटकन,
ही इथं कशाला बसवलं तिथं? पहिली अख्खी पेटी घेऊन बसली माझ्या समोर चालू झाले.
जाऊ दे जरा. हे बघा इकडं आणि या साईडला ए विक्रांत आहे बघ, यो मोती कलर मध्ये पण मस्त वाटतंय. पण एकदा घालून बघ ना तू.
तू का हसली? तू का हसली?
<laughs>
बादशाह.
नाही नाही, मस्त वाटतंय इकडं. आणि हे बघा, हे मी तुम्हाला लांबून दाखवतो, थांबा तुम्हाला बाहेरून दाखवतो एक्झॅक्ट म्हणजे काय आहे ते. हे बघा या साईडला खरोखर मस्त वाटतंय, छान वाटतं. मी नसं कोणतरी बघितले ना फोटोशूट मध्ये, बघूया कधीतरी आपण पण ट्राय, आपण म्हणजे जेव्हा कोण शूटला वापरतील तेव्हा. हे बाल बच्चन
हॅलो.
हे आपला आहे धाग्यावाला रॉकेट, आसमान मध्ये जाऊ धावायला फुटल.
<laughs> कुछ भी.
सो चलो मंडळी, ताईच्या शॉपमधून निघालो आणि आता चाललोय घरी आम्ही. जसं काय ब्लॉग बनवता नाही आला, पण आम्ही वेळ खूप घेतला. आमचा ब्लॉग जरी 10-11 मिनिटाचा असेल, पण आम्ही <laughs> आम्हाला 5 तास झालेले आहेत नाही का?
हा, मग 5 तास झाले इथे. हो.
काहीतरी विसरले वाटत.
100%.
नाही, नको.
नको का?
नको.
नाही, खीर नाही पाहिजे पार्सल,
नाही नाही, राहू दे, ते झोपलं असतील जेवून.
अजिबात नाही पाहिजे. बरोबर ना? बरोबर गेस केला ना?
नाही, राहू दे, राहू दे, राहू दे.
आणि इथं आता आम्ही आधारवाडी जेलच्या इथं ना. सो आपली गाडी उभी आहे दुर्गाडी किल्ल्याजवळ.
हो, राहू दे घे.
दुर्गाडीच म्हणजे जेव्हा माहिती असेल का छत्रपती शिवाजी महाराजाचे काय बोलतात पावनभूमी नाही का?
नको का, आता खाल्ली त्यांनी. नको का, नको.
पावनभूमी दुर्गाडीला आलेले.
पावनभूमी म्हणजे तिकडे ते आलेले आहेत त्या किल्ल्यावरती.
नको नको.
छत्रपती शिवाजी महाराज त्या किल्ल्यावरती आलेले आहेत. आणि तिकडचा इतिहास खूप ज्यांना जे इतिहासकार ना, ज्यांना महाराजांच्या बद्दल आवड आहे ना, त्यांना माहितीच आहे की तुम्ही जेव्हा जेजुरी ना काय जंजिरा ना,
पप्पांना बोलते जेवण.
जंजिरा.
मुरुड जलजिरा जलजिरा ऍक्च्युली
जंजिरा.
जंजीर.
जंजिरा नाही आहे तो, जलजिरा आहे.
मग?
हा जलजिरा म्हणजे ते पाणीचा आणि ते काहीतरी म्हणजे तिथं हे होता, टेपा होता, त्याच्यावर तो काहीतरी बनवलेला आहे. तर तो किल्ला आपण जंजिरा बोलतो, पण ते किल्ल्याची वेगळी कहाणी.
मग आपण जंजिरा बोलतो.
तो किल्ला त्यांना जिंकताचा काहीतरी आहे, म्हणजे ज्यांना इतिहासाबद्दल माहिती आहे म्हणून महाराजांचा इथे. आणि इकडचा भारी आहे, म्हणजे तुम्ही जर कोण आला नसेल ना, कुठला
तो किल्ला जंजिरा जिंकण्यासाठी बाजूला पद्मदुर्ग बांधित घेतलेला संभाजी महाराजांनी, पण अचानक दुसरीकडे काहीतरी हे झाला आणि मग तो अर्धवट किल्ला सोडून निघावा लागला.
संभाजी महाराजांनी. अर्धवट निघावा लागला. ऍक्च्युली महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी आपले 300 ते 350 म्हणजे स्वराज्यासाठी त्यांनी जिंकलेले आहेत किल्ले. फक्त तो एकमेव जो किल्ला आहे जंजिरा, तोच जिंकताना आला. पण असू द्या, आपले महाराज तुम्हाला माहिती आहे सुरत कर्नाटक पर्यंत गेलेले आहेत. आणि खूप मजा आली आज, किती दिवसांनी मम्मीला पण भेटलो नाही का, बरंच भारी वाटलं.
हो, भारी वाटला.
असं भेटत असतो आता का आमचा लग्न सीझन चालू झाला का आम्ही भेटत असू, चालूच असू.
हो.
आणि आता मॅची नवी यायचं हो, कलाकार प्रीमियर लीगला 4 दिवस उपस्थिती पाहिजे.
हो हो हो, नक्कीच नक्कीच.
होय, खेळता येतं का तुला? खेळता येतं का? हा यो डरपूक या.
ओपनिंग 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 बॅट्समॅन मीच असेल बघ.
ओ आमची कलाकार प्रीमियम लीगची म्हणजे जे लोक कलाकार आहेत ना, म्हणजे युट्यूबचे किंवा इन्फ्लुएन्सर जे लोक आहेत, व्हिडिओज वगैरे बनवतात, रील्स वगैरे बनवतात, त्यांचे मॅची आहेत जे मागच्या वर्षी झालेल्या होत्या मॅची, त्यांची मॅच आहे. पण एक पोरगा आहे विक्रांत पाटील म्हणून, तो फॉर्म भरायला रेडी नाही, कारण की का त्याला खेळता येत नाही. अरे
ए खेळू शकतो मी, असं काय नाही, खेळायला खेळन, पण काय
<laughs> तुझा बेस पॉईंट 500 रुपये, तुला विकत बी कोण घेणार नाही.
2.5 लाखाशी जाणार नाही मी.
<laughs> कॅप्टनची प्राइसेस 10,000 रुपये नाही, कुठं अडीच झाले, 50,000 रुपये देणार आहे.
अच्छा, 2,500, 2,500,
2,500 ना, हा मग तेवढी ठीक आहे. तुला माझ्या टीम मध्ये बघू घेतला तर घेईन.
10,000 कॅप्टनला चट स्वस्ती.
हा 50,000 तर देणारच.
10,000 कॅप्टनचे कट होणार आहेत.
कसं आहे माहितीये का बघ, सगळीच पोरं खेळण्यासाठी नाही बनली. जी खेळणारी आहेत ना त्यांना मी घेईन माझी टीम.
ओके, आणि कसं माहिती का, मी पण सुद्धा खेळवणार आहे. <laughs> मला खेळता येत नाही. माझा विचार झाला ठसकामध्ये होतो. 15 मधून 14 14 खेळणार होते, फक्त मीच नव्हतो, कारण की माझी पण टीम आहे ठसका मराठी. तुम्हाला ती टीम बघायला भेटेल आणि खूप मजा येणार आहे. जानेवारी महिन्यामध्ये असणार आहे, एक 10 ते 20 तारखेच्या आसपास असणार आहे. जाम मजा येणार आहे कलाकार प्रीमियर लीग. आणि त्याची प्रोसेस वगैरे आजपासून चालू झालेली आहे, तुम्ही ब्लॉग बघत असाल. आणि हा आलाय छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा स्मारक आहे, बघा इथं पाहू शकता. आणि समोरच आपल्याला किल्ला बघायला भेटतंय, ज्याची उत्सुकता जेव्हा पण इथं 9 दिवस नवरात्रीमध्ये खूप एन्जॉयमेंट असते.
जा तुझी तू गाडी झेल ना, दाखव, अख्खा किल्ला दाखव जा.
दुर्गाडी किल्ल्यावर कला झाला का तुमचा पोट भरला का टाइम?
जा तू. आमचा आमचा झाला. तुझी गाडी कुठे नेली वाटते पोलिसांनी?
हा, आई शपथ, हो रे, खरंच माझी गाडी दिसत नाही रे.
कुठे आहे गाडी? नाही, हाय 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 हाय.
दिसली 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 दिसली.
कलर पण असा घेतले लांब दिसेल.
जुरुकसा मेरे को घबर गया मैं थोडा थोडा. <laughs> खरंच खरंच घाबरलो रे, दिसली नाही. आणि
तुला समजलं नाही की गाड्या किती लागलं.
बरोबर आहे, बरोबर आहे. चला भेटूया एकदम आरामात.
चलो बाय बाय, भेटूया.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
भेटूया एकदम आरामात.
चन्ना मेरे या मेरे या.
<laughs> चल मम्मी,
<laughs>
चला बाय.
आरामात. चलो आता आपण पण निघूया इकडून.
आता कधी भेटायचा?
आता भेटू लवकरच. सो चलो.